प्रभाग क्रमांक आठमध्ये सर आमदार साहेबांनी कसे उमेदवार आहे काय सांगाल?
ॲक्च्युली प्रभाग क्रमांक आठ हा सगळा पहिल्यापासून सगळे लोक पण उच्च शिक्षित आहेत आणि आमदार साहेबांनी ह्या वेळेला खूप विचार करून लोक दिलेले आहेत आणि ते पण सगळे उच्च शिक्षित आहेत. एक इंजिनियर आहे त्याच्यामध्ये मेडिकल साहेब, दुसरे डॉक्टर आहेत, ते एम एस आहेत, ते उच्च शिक्षण त्यांचं गेल्या तीस वर्षापासून खूप चांगलं काम आहे. मी त्यांना मी स्वतः डॉक्टर विनायक गवळी, त्यांचं काम एवढं चांगलं आहे तर लोकांसाठी सामाजिक काम करण्यात त्यांची ज्या मनामध्ये इच्छा होते ते आता ॲप्लिकेशन करण्याची वेळ आलेली आहे आणि आमदार साहेबांनी त्यांना दिले. दुसरा माझा खास मित्र आहे योगेशभाऊ लों लोंढे यांची मिसेस नम्रताई, त्या कोणत्याही क्षणी कधीही अवेलेबल असणार. एक लेडीज आहे पण कधी फोन करा आणि योगेश भाऊचं एवढं सहकार्य असतं आणि कुठलं पण सामाजिक कार्य म्हणा, अडचण म्हणा, कुठल्याही गोष्टीवरती योगेश भाऊ आणि त्यांच्या मिसेस दोघंही असतात. आमच्या एल एस एसमध्ये तर त्यांचं एकदम घरच्यासारखं रिलेशन आहे. आणि तिसरे उमेदवार आहे ते शिवराज भाऊ, हा माझ्या एक भावासारखा आहे. त्याचं काम तो कधी म्हणजे कधी त्याची अपेक्षा नव्हती की निवडून यायचं नगर, पण आता चांगली वेळ आलेली आहे, गरज आहे, समोर आपल्याला काहीतरी करून दाखवायची ताकद आहे आपल्याकडे भाजपमध्ये. आणि मी आमदार साहेबांना जेव्हा इलेक्शनला उभा राहिलं तेव्हा म्हणलं साहेब आता हा आपल्याला गड कायमस्वरूपी असाच राखायचा आहे. तेव्हा पण मी त्यांना मुलाखत दिलेली होती. आमदार साहेबांचं तुम्ही चांगली लोकं दिल्याबद्दल मी इथं अभिनंदन आणि आपलं पॅनल शंभर टक्के निवडून येणार ही इथं मी ग्वाही देतो. असंच काम चांगलं करायचं आहे आणि असेच उच्च शिक्षित लोक देत जावा की लोकांची कामं हे आता हा इंद्रायणीनगर परिसर खरंच उच्च शिक्षित आहे, याच्यामध्ये असे कोणी असे अशिक्षित राहिले नाही, त्यामुळे त्यांची नक्की प्रॉब्लेम्स काय आहेत हे ह्या लोकांना समजू शकतात. म्हणून आमदार साहेबांनी ह्यावेळेस दिलेलं पॅनल हे नक्कीच चांगलं आहे आणि शंभर टक्के निवडून येणार. कांबळे सर, मेडगरी साहेब, शिवराज सर सरांची मिसेस आणि नम्रताताई आणि हे सगळे पदवीधर आहेत आणि सगळ्यांचं काम चांगलं आहे.
तुमचा या प्रभागाविषयी तुम्ही आता बोललात, या प्रभागाविषयी तुमचा एकदम दांडगा परिचय आहे. तुम्ही चारींना एकदम जवळून ओळखता. प्रत्येकाचं एक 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 दोन दोन वाक्यात तुम्ही मला हे सांगा.
एकदम चांगला प्रश्न विचारलाय, असेच प्रश्न विचारायला मला पत्रकार आवडतात. हा योगेश भाऊ लोंढे साहेब आहेत आणि यांचे मिसेस आहेत ना, ह्यांचं पर्सन टू पर्सन रिलेशन चांगलं आहे आणि समाजासाठी झटणारा माणूस आहे. ह्यांना एकदम जवळून ओळखतं. आमच्या डॉक्टरांचे वाढदिवस आम्हाला लक्षात नसतात पण त्या माणसाला लक्षात असतात. ते सेलिब्रेशन करा आमच्या घरी येतात, असा आम्हाला अनुभव येतो.
शिवराज हा तळागाळातला कार्यकर्ता आहे. त्याचे नातेसंबंध एवढे चांगले आहेत, शिक्षित आणि त्यांचे आरोग्य कॅम्प वगैरे असं पहिल्यापासून सोशल ॲक्टिव्हिटी चालू असतात. आम्हाला बोलवतात डॉक्टर, आता इथं आपल्याला कॅम्प घ्यायचा आहे आणि लोकांसाठी काय तर करायचं आहे. मेडगिरे साहेबांचं काम म्हणजे म्हणजे मला सांगू शकत नाही, एवढ्या वर्षापासून ते काम करतात. गार्डन्स म्हणा, पाण्याचे म्हणा, हे सगळे विषय मेडगिरे साहेबांनी केले आहेत. इंजिनियर माणूस आहे, कॅल्क्युलेटेड माइंडेड आहे. आणि आता आमचे राहिले कांबळे सर. कांबळे सर हा माणूस असा एवढा भारी बोलायला आहे सर, अशा माणसाला शोधून काढणं ह्याच्यामध्ये सर सरांचं कौशल्य होतं. इतक्या वर्ष खेड, आंबेगाव, राजगुरुनगरचे पेशंट ॲक्सिडेंट व्हायचे, यांच्याकडे यायचे आणि हे बरे झाल्यानंतर जायचे. फक्त बरे होऊन नाही, ते हॅपी हॅपी जायचे. सरांनी डिस्काउंट वगैरे वगैरे अशा गोष्टी आम्हाला स्वतः अनुभव आहे. आम्ही कोणताही गरीब पेशंट असेल तर आम्ही हक्कानं सांगतो, तुम्ही कांबळे सरकडे जा, तुम्ही झोपून गेलाय पण तुम्ही उठून जाणार याची मी ग्वाही देतो. असे दोघंही सगळे म्हणजे हे असे चारही का जे उमेदवार आहेत सगळे उच्च शिक्षण चांगले आहेत.
तुम्ही मेडिकल क्षेत्राशी निगडीत आहात, म्हणजे डॉक्टर आहात, त्यांच्या स्वभावाविषयी काय सांगाल?
बरोबर सर, ह्या माणसाचा स्वभाव आहे, आम्ही म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगतो की एक पेशंट आमच्याकडे अशी नेहमी तिथे गुडघे दुखायचे आणि तिला काही औषध दिलं ते बरे नव्हते होत. सर्व डॉक्टरांना आम्ही दाखवलं, आम्हाला चॅलेंज म्हणून म्हणलं आपण एकदा सरांकडे पाठवूनच देऊ. ती आजी अशी होती की तिला एकदा सरांनी बोलले, सरांनी त्यांना काय बोललंय काय केलं काय माहीत नाही, पण ती नंतर म्हातारी आमच्याकडे फक्त आमच्याकडे तिळगुळसाठीच यायला लागली. अशी मध्ये पेशंट म्हणून यायचीच बंद झाली. हे त्यांच्या बोलण्यामधली जादू आहे. पहिला हा पेशंट हा मनाने बरा करायचा असतो, नंतर ट्रीटमेंट करायची असते. हा त्यांच्यामध्ये खराच एक चांगला वाखाणण्याचा असा पॉईंट आहे.